काय आर टी ओचं काम सामान्य माणसाला इथं छाती काढून येता आलं पाहिजे. जो मालक आहे या देशाचा तो इथं लाचार आहे. इथं त्याला स्वतःला रांगेत उभं राहून त्याचं कोणतंही काम करता येत नाही. आणि हा एकच आधार घेऊन मी या लातूरच्या आमच्या सहकाऱ्यांना, आपलं पत्र कुठे आहे आत्ताचं? लातूर जिल्हा युवा मोटार मालक चालक संघाचे लोक जे बसलेले आहेत आज उपोषणाला, तर ते हाऊस म्हणून नाही बसलेले, ते हाऊस म्हणून लाचखोरी करत नाही. वाहतूकदार लाच देत नाही का? देतो. आमच्याकडे ज्या ज्या ओव्हरलोडिंगच्या कार्डचा रेट पस्तीसशे रुपये ना, तर इथला बाजार भाव अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये, इथं जरा स्वस्ताही आहे. त्यामुळे पहिला अभिनंदनाचा ठराव करा इथल्या आरटीओचा की इथल्या मोटर वाहन धारकांना हे पाचशे ते सातशे रुपये डिस्काउंट देऊन राहिले. कशात? लाचेत. आणि परत एक मागणी करतो, लाचेचे रेट यांच्या इथे ना मोठा बोर्ड लावा की कोणत्या विभागातल्या कोणत्या विषयामध्ये किती लाच कशी घेतली जाते याचे बोर्ड लावणं जरुरी. प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये लाचेचं रेट कार्ड लावलं जावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. लाचेचं रेट कार्ड लावलं जावं ही मागणी आमची. त्यालाही ऑफिशियल स्वरूप द्या, एक टॅक्सची पावती द्या आणि एक लाचेची द्या आणि त्याच्यात यांना पर्सेंटेज द्या, म्हणजे मग तो व्यवहार जरा आहे ना व्यवहार होईल, तो गैरव्यवहार किंवा अव्यवहार होणार नाही. आज आलेलो आहे आम्ही त्या याच्यासाठी की या देशाला चालवणारी चाकं असतात, त्या चाकांशी संबंधित काम सगळं इथे असतं, त्या चाकांना चालू दिलं जात नाही, त्या चाकांना बेकायदेशीर काम करायला भाग पाडलं जातं, तर ते ह्या व्यवस्थेने भाग पाडलेलं आहे त्यांना. जो ओव्हरलोडिंग करतो तो माल भरणारा माणूस जो आहे ना तो आग्रह करतो, ओव्हरलोड जर तू नेला नाहीस, जो ओव्हरलोडिंग करतो ना तो स्वतःहून त्याच्यामध्ये माल जास्त टाकतो आणि जर तो टाकला नाही ना तर तो ते भाडं दुसऱ्याला देतोय आणि त्या स्पर्धेमध्ये त्याला चालू असलेलं जे मिळालेलं भाडं आहे ना ते नाकारता येत नाही. ही धंद्याची मागणी आहे आणि ही वस्तुस्थिती इथल्या आमदार, खासदार, मंत्र्यांना आणि आरटीओंना माहिती नाहीये का? माहिती आहे ना. बरं, जर तुम्हाला न कळवता न कार्ड काढता जर ओव्हरलोडिंग